हिंगणघाट शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या कार्याला प्रभावित होऊन शहरातील ऑटो चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश केला आहे.
या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 7 जुलै रोजी प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या स्थानिक जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले. या प्रसंगी प्रमोद पवार, प्रवीण भाले, सचिन आठवले, धीरज कोल्हे, राकेश कोकांडे, नरेश बिडकर, आकाश कोल्हारे, नरेश सोरटे, विनोद चोपकर, प्रकाश माथनकर, सुनील नगराळे, अतुल वासेकर, हेमंत कुमुजवार, विशाल जयस्वाल, शेख जमीर, अमोल चंदेल, प्रीतम लसंते, सचिन भेंडे, मुन्ना कोकण आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी सर्वांचे पक्षाचा दुपट्टा देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, अमोल बोरकर, गणेश वैरागडे, सुनील भुते, जगदीश वांदिले, राहुल जाधव, राजू मुडे, तुषार थुटे आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी दशरथ ढोकपांडे, NTV news Marathi, Hinganghat, Wardha.